नमस्कार, जिल्ह्याचा number one news channel Balaji न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात हेडलाईन्सवर. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या निवासस्थानाच्या आवारात दरोड्याचा प्रयत्न. चोरट्यांना अडवताना पोलिसांवर धारदार शस्त्रांनी हल्ला. चंदनाची झाडं तोडून पळून जाणाऱ्या चार आरोपींना अटक, दोन आरोपी फरारी. शोभेच्या दारुकामासाठी महाराष्ट्राची शिवकाशी अशी ओळख असणाऱ्या तासगाव तालुक्यातील कवठे एकंद इथं नयनरम्य आतिषबाजीनं आसमंत उजळला. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं कडेगाव मोहरमची दीडशे वर्षांची परंपरा. उंच उंच ताबूतांच्या भेटीचा अनोखा मिलाप पाहण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी. शिवप्रतिष्ठानच्या श्री दुर्गामाता दौडीची सांगता, हजारो धारकरी झाले सहभागी. दहा दिवस सुरू असणाऱ्या दौडीची जल्लोषी सांगता. आणि मिरज तालुक्यातील बेळंकीत वन्यजीव प्राण्यांची शिकार करणारी टोळी जेरबंद. एअरगन आणि शंभर छऱ्यांसह नऊ जणांची टोळी अटक.